नमस्कार सर.
नमस्कार बापू, नमस्कार.
त्या दिवशी वाडीच्या पोरीच्या लग्नाला होता का?
हो हो, ते ह्या मणिराजुरीला लग्न झालं ते.
काय हो, अहो तुम्हाला सांगतो, त्या पोरीच्या डोळ्यात पाणी होतं. मी बारकाव्यानं आज तिच्या मनाप्रमाणे लगीन नाही ती.
हा हो बापू.
आता विचार करा, तुमच्या हाताखाली शिकलेली पोरगी ती संगीता, आणि त्या पोरीनं बापाच्या द्राक्षाच्या बागाभोवतानी जवळजवळ 25 तुळशी वृंदावन बांधली.
हो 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 हो, होय होय होय. हा,
इतकी देवध्यानी पोरगी.
होय होय होय.
मग बहिणीच्या पोराला द्यायची भाच्याला जाधवानं ठरवलं मनराजुरीत.
हाय हाय, ते लक्षात आलं माझ्या.
आणि मग लगीन करून घ्यायच्या अगोदर भाचा काय म्हटलं, मला 1 एकर द्राक्षाची बाग टाकून द्या, मग मी करून घेईन.
हम्म.
अहो त्या जाधवाने 1 एकर द्राक्षाची बाग टाकून दिली, जीवाचं रान
जीवाचं रान केलं त्या कुटुंबानं.
हम्म.
पोरगीसाठी केलं.
हो हो.
हम्म.
आणि लगीन झालं, पोरगी जाताना जी रडत होती ती शेवटी तिचं प्रेतच आपल्याला दिसलं.
हम्म.
बघितलंय आपण.
हो.
हा हो हो.
मग तुम्हाला सांगतो, त्या पोरीची अवस्था काय केली ती सासू भावाची लेक त्या भणीनं कशी सांभाळली पाहिजे होती.
वाईट झालं बापू ते. हा. हो हो हो
अहो असली भन उमाजी नायकाला सुद्धा असली नसेल असं मी म्हणतो.
हो हो, खरं आहे.
मग त्याच्यावरून मी काय केलं, आईला म्हटलं हुंडा पोळ. मग त्या पोरीचं काय ठिकाणी भाग घातलं थोडं थोडं, आता
हा हा हा.
रचना केली.
रचना केली थोडं थोडं.
हां.
<clears throat> हुंडा म्हणजे वर दक्षिणात, हुंडा म्हणजे वर दक्षिणा, महाकाळ जाना विचार करा मना, लग्नाच्या आधी वराची मागणी, हुंड्याचा पैसा घेते मोजुनी, आणि सोनं नाणं घेते जोकुनी, वधू पक्षावर खर्च लादुनी, माय पित्याला कर्ज करुनी, धनाची आशा वराला त्रास पोरीला जी जी, त्रास पोरीला जी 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 जी.
वा. वा वा.
पोरगी नांदाय आली मणिराजुरीमध्ये.
मणिराजुरीमध्ये. हा,
सासू काय म्हणते, काय तुझ्या बानं हुंड्यात बी पैसे कमीच दिले आणि दागिने बी कमीच दिले.
म्हणजे त्या पोरी मग सारखा लकडा चालू केला.
सारखं लकडा चालू झाला. आता म्हणली म्हशी राखाय, तांबाराचं पोरगं होतं त्याला मी काढून टाकलंय, सकाळचं जेवण करायचं, म्हशीचं शेणं काढायची, जेवण करायचं आणि लगेच म्हशी धार राखून आणायच्या.
अरे अरे अरे. हा, रानात न्यायचं.
संध्याकाळी आलं हातपाय धुयाची, स्वयंपाक करायचा, तुला सुट्टी मिळायची नाही.
हम्म.
काय ग तुझ्या बानं माझा किती अपमान केला, काय दिलं तुझ्या बापानं, काय दिलं तुझ्या बापानं, कमी दिलं सोनं, आमचा अपमान, येऊ द्या आता त्याची काढते घाण, तवर तुला घरात नाही आमान, खाट गादी आणि थोडं धन, लेक वारसाच आन मागून, मग पोर करीन तुझ्या स्वाधीन, असं म्हणून मारली तिला गरीब पोरीला जी जी जी, असं म्हणून मारली तिला गरीब पोरीला जी जी जी.
हम्म.
एक दुःखात त्रास सुरुवात म्हणजे सासू लाता घालायला लागली.
म्हणजे त्रास द्यायला चालूच केलं. अरे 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 अरे.
सासरच्या प्रतिष्ठेसाठी, सासरच्या प्रतिष्ठेसाठी लेक झाली कष्टी, लेक झाली कष्टी, उभी गाय कसाबाच्या दारी, सासू सासऱ्याचा जाच भारी, वरून नवऱ्याची शिरजोरी, बांधली हरिण पारद्या दारी. मृत्यूचा दिवस उगवला, आत्महत्या केला जी जी.
अरे
मृत्यूचा दिवस उगवला, आत्महत्या केला जी जी.
वाईट झालं बापू.
पोरीनं अन्न खाल्लं नाही, रात्रीच बी खाल्लं नाही, आणि सकाळी बी मसरत शेण काढायचं सोडून पोरीने घेतली धाव रानात.
हम्म. त्रासच महाभयंकर. हम्म. रानात.
आता मरायचंच म्हणून.
हम्म, हम्म.
मग लेक सासरच्या त्रासानं झाली हैराण, गेली निघून, उडी विहिरीमध्ये दिली फेकून. प्रेत नवऱ्यानं पाहिलं वाकून, कायद्याला पैसा भरला दाबून. प्रेत मग घेतले वर काढून, विचार न करता टाकले जाळून. विचार नाही केला दयेचा गरीब पोरीचा जी जी जी. विचार नाही केला दयेचा गरीब पोरीचा जी जी. वर्तमान पत्रामध्ये वार्ता, आज पेपर वाचायला माणसं पालती पडते ती.
हा हा हा.
बहुसंख्य बातम्या ह्या हुंडाबळी गेलेल्या पोरींच्याच बातम्या
आणि हीच बातमी त्या वर्तमानपत्रात आलेली.
आली.
हा.
वर्तमान पत्रामध्ये वार्ता, कित्येक आत्महत्या, हुंड्याची कथा, नवविवाहित जीव त्या देती, नदी विहिरीत प्रेते पोहती, कित्येक गळफास लावून घेती, बाय बाय बायकांना स्वतः नवरे कापती, हुंडा महाकाळ डोळ्या पुरती, किती नवरे बायका मारती, पुन्हा लग्न करते जी जी जी.
हो.
किती नवरे बायका मारती, पुन्हा लग्न करते जी जी जी.
अलीकडे बापू ही फॅशनच झाली आहे.
फॅशन झाली, पुरीचं प्रेत हिरीवरच झालं.
हा.
आता आई गौरीचा सण आलाय, नवऱ्याला म्हणती जाऊन घेऊन या संगीताला, लेकीला घेऊन या.
हा, लेकीला घेऊन या. हम्म.
बरं जातो मी गौरीच्या सणाच्या टायमाला. लेक मरून 15 दिवस झालं तरी या आई वडिलांनी बातमी नाही,
दोंडेवाडी करायला बातमी मिळालीच नाही.
बातमी मिळालीच नाही.
हम्म.
मग आई त्रासानं कंटाळून म्हणते, बातमी कळाली असं असं तुमच्या लेकीचं झालंय म्हणून, आणि विहिरीवर प्रेत जाळलंय.
हम्म. हा.
चांगलं आईचा आक्रोश काय हो.
हो हो हो, धक्काच बसला.
बाळाई माझी गेली सासरला, दिवस कसला उगवला तिला, कुठं पाहू मी माझ्या हरणीला जुबाळा जुजू जू, कुठं पाहू मी माझ्या हरणीला जुबाळा जुजू जू.
प्रेतलिकीचे धन जेव्हा केले, नाही आईला पाया मिळाले. दुःख मातेला हृदय फाटले, माया बाजार कंठ दाटले, जुबाळा जुजू जू. नाही पाहिली बाळीला कुणी, देवा तू कैसा गेला घेऊनी. अंताच्या वेळी नसेल कुणी, नाही दिसणार माझी तितानी जुबाळा जुजू जू. नाही दिसणार माझी तितानी जुबाळा जुजू जू. रडती भावंडे म्हणून ताई, ताई आमच्या जगी या नाही. पेटल्या दुःखान दिशाई धाई, डाव कसा बाण कसा साधलाई जुबाळा जुजू जू. भाऊ रडतो बहीण द्रौपदी, ताई भेटणार नाही हो कधी. वाहते डोळ्यातून दुःखाची नदी, नाही येणार ताई भावंडामध्ये जुबाळा जुजू जू. नाही येणार ताई भावंडामध्ये जुबाळा जुजू जू. रामशाहीर बंद कराया हुंडा, शासनाने घ्यावा हातात दंडा. शिक्षा करावी या अन्यायी गुंडा, हुंडाबंदीचा फडकवा झेंडा जुबाळा जुजू जू.
वा वा.
हुंडाबंदीचा फडकवा झेंडा जुबाळा जुजू जू. तो पवाडा तयार केला. दुसऱ्या दिवशी म्हणायची वेळ आली भंडाऱ्यात वाडीला.
हं. वाडीला हो.
बा असा रडत बसला होता माझ्यासमोर. आणि म्हणलं शाहीर म्हणावं, शाहीर तेवढा पवाडा म्हणावं.
होय होय, सत्य घटना आहे. सत्य घटना.
बाप आई अशी बघत बसले ते आणि ह्यो पवाडा. तर म्हणलं आता रडू नका, त्याच्यावर काय अन्याय, लगेच तुरुंगात घातलं आम्ही.
हां. बापू, तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेचे एक मोठे कलावंत आहात आणि तुम्ही स्वतः रचनाकार आहात.
हां हां,
तुम्हाला रचना करताना खूप सुंदररित्या या सगळ्या यातना होतात. तुमच्या डोळ्यातून हा पोवाडा म्हणताना पाणी आलेलं आहे, प्रत्यक्ष बघितलंय आणि प्रत्यक्ष वास्तव घटना प्रसंगावर घडलेल्या घटनेवर तुम्ही हा पोवाडा लिहिला आहे.
होय होय होय.
म्हणजे इथली कुठली तरी जाधवांची मुलगी मणेराजुरीमध्ये जाते आणि तिला
अहो सरांच्या हाताखाली
होय होय.
शिकले, तिला आत्महत्या करावी लागते आणि विशेषतः तिला जाच होतो.
शिकलेली पोरगी.
हा हुंडाबंदीचा काळ जो होता तो खूप वाईट होता नाही मागच्या 25 वर्षापूर्वी.
वाईट हो. 25 वर्षापूर्वी काहीतरी सासून रुमणं लावायचं आणि त्या पोरीला त्रास करायचा, असं त्रासानं सगळं.
हा, बरोबर. म्हणजे त्यावेळेला मुलीची संख्या पण जादा होती. हा, त्या जादा होती आणि हो.
मुलींची संख्या जास्त, बरं दिल्या घरी मेलं पाहिजे, हे मुलींच्या मागं या असायचे.
हा हा.
हां, बरं. हा सगळा तुम्ही ते पोवाडा रचला, मग कुठंतरी तुम्ही म्हणे तो भंडाऱ्यामध्ये म्हटला ना, कुठल्या भंडारा
हा, दोंडेवाडी.
होय, त्यांच्याच गावचा भंडारा,
त्यांच्या गावचा, म्हणजे धोंडेवाडीला
दोंडे.
दोंडेवाड्या दोंडेवाड्या.
भंडाऱ्यामध्ये तुम्ही भंडाऱ्यात सादर केला आणि त्याची आई आणि वडील, मग काय तिची प्रतिक्रिया होती आई वडिलांची तिथं?
हां, आई वडिलांची काय ओरडताना त्यांना बोलता सुद्धा येईना, माझी संगीता आणि माझी संगीता असं त्याचं भीती बोलता आलं नाही त्यासनी.
हां, हो,
नुसतं माझी संगीतात, कारण मुलगीच तशी देवगुणी होती.
होय.
हो.
हा सरासनी माहीत आहे तिचं गुण,
हा, मग आता
हो.
आमच्या अखंड गावाला माहीत आहे सगळं गुण
शिकायला. होय.
हो, हो, हो.
इतकं.
बापू, हा सगळा पोवाडा रचला तुम्ही. पुढं कुठं मग तुमची तळमळ मनामध्ये खूप सुंदर आहे की म्हणजे दिसते की आतनं की हुंडाबंदी कायदा झाला पाहिजे, हुंडाबंदी बदलली पाहिजे, हे तुम्ही 25 वर्ष 30 वर्षापूर्वीचं सांगताय, आलं का लक्षात?
होय,
मग हा पोवाडा पुन्हा कुठं तुम्ही तमाशात सादर केला का हो?
भरपूर वेळा, भरपूर वेळा.
हां.
पण ती रडायची पाळी यायची म्हटल्यावर हिरा मला यायची, मला बापू तुम्ही पवाडा म्हणू नका, रडला म्हणजे तुमचं पुढचं काम पडतं, या तुम्हाला पुढचं काम करता येत नाही.
हं. हं.
म्हणजे वगाची कडी टाकायच्या वेळेलाच पोवाडा मी म्हणत होतो.
हो. हां, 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 हां.
मग ते आपोआपच डोळ्यात पाणी येणार होती, काय आणावं लागत नाही, काय नाही काय नाही.
हो. खरं आहे, खरं आहे.
मग हिराबाई म्हणायची, यो पोवाडा म्हणू नका तुम्ही, दुसरा पोवाडा म्हणा चालेल.
हां.
नाही ग म्हणलं, आता ही हुंडाबळीची संख्या कशी वाढायला लागली आहे, त्यांच्यावर काहीतरी नियंत्रण यावं म्हणून मी पोवाडा मी म्हणतोय, दुसरं काय नाही.
वाढायला लागले. हां. हो.
येऊ दे की पाणी म्हणतं, पाणी आलं तर काय होते.
मग किती ठिकाणी असा पोवाडा हा सादर केला?
अहो 100च्या पुढं,
बरे.
हां.
100-200 ठिकाणी प्रतिसाद म्हणजे माणसं रडायची पुढची.
मग कसा प्रतिसाद मिळायचा? हं.
ज्या वेळेला मी छाती, आता इथं सृष्टी ढोल नाही माझ्याजवळ, नाही तर त्या तालात असल्यावर मी छाती बडवून घेतली की आवाज जात होता पब्लिकांच्यात, एवढं छाती बडवून म्हणत होतो.
बापू, तुमची समाजाविषयीची जी तळमळ आहे आणि समाजासाठी काहीतरी करावं असं तुम्हाला ज्यावेळेला वाटतं त्यावेळेला तुमच्या हातामध्ये लेखणी असते आणि तुमचं निरीक्षण शक्ती असते आणि तुम्ही बघता समाजात काय घडतंय आणि घडलेल्या तुमच्या गावातल्या एका घटना प्रसंगावर तुम्ही पोवाडा लिहिला आणि लोकांच्यापर्यंत गेला.
होय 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 होय.
नंतर मग त्याचा काय बदल थोडा झाला का? काय लोकांना काय म्हणजे असेल असं वाटतंय?
नाही, बदल बराचसाच झाला की.
निश्चित बदल, हा बदल
हां.
बदल बदल बराच.
झाला, खूप बदल झाला.
हां.
आता
म्हणजे
मला तुम्हाला सांगतो, एक दहशत पुढच्या पब्लिकला होती माझी.
हुंडा वगैरे घेतला जातो.
हां.
मी स्टेजवर असा सहज जरी गेलो, वाघ आलाय रे, वाघ आलाय, कुई कुई करू नको, वाघ आलाय.
हां. हां. हां, हां.
मला बिबळ्या वाघ हे नाव कोल्हापूर जिल्ह्यात पडलं आणि ढाण्या वाघ हे विदर्भात.
हां. हो.
असं मी दाढी माझी.
मराठी तमाशा परंपरेमध्ये बिबळ्या वाघ आणि ढाण्या वाघ ही पदं ज्या लोककलावंताला मिळालेली आहेत ते शाहीर रामहारी भाट.
हां. होय
कोल्हापूर जिल्हा ही तुमची कर्मभूमी आहे.
होय
म्हणजे कोल्हापूरला तुम्ही अनेक वेळा तमाशा फड काढला आणि कोल्हापूर जिल्ह्यात गाजवला आणि अनेक वेळा आज सुद्धा तुमची मुलं त्या निमित्तानं कोल्हापूरला स्थायिक झालेली आहेत.
होय होय
लक्षात आलं, तुमच्या मुलीही कोल्हापूरलाच आहेत.
होय होय.
याचं कारण असं आहे बापू की तुम्ही तमाशा परंपरेमध्ये सातत्यानं 50 वर्ष काम करत गेला आणि मग हे बिबळ्या वाघ कोणी नाव पाडलं?
कोकणी माणसं माझी, पुणाळ बाजार गाव, तुम्हाला सांगतो कोलोली कोतोली, आवाज आलो की गरज गरज म्हणजे सगळा तमाशा दाखवत होता माझ्या आवाजानं.
हां. हां. तुमचा आवाज बघितला की? हां.
असा आवाजच जाणवत होता. आता या वयात ही ताकद भिडेना.
असू दे, त्यावेळेला बिबळ्या वाघ तिकडे असायचा ना तो.
बिबळ्या वाघ तिथं मला सगळं भागतो.
हां.
शिरसं, वरवडं, दामूड, चांद, कोतं, गर्जन, मांढरं, राधानगरी, तुम्हाला सांगतो मासावडं, राशिवडं, पुन्हा हे चांद कोत ती वरचा सगळा भाग आणि पुन्हा कुशीरं पवाळं बिबळ्या वाघ तमाशानं गाडीतनं उतारलं बिबळ्या वाघ, ते
हं. हं.
बापू,
हं.
पद्धत पडली.
मला देखील अनुभव आहे बापूचा. ज्यावेळी तमाशा लागला ना, असा काहीतरी गर्दी ही झाली आणि जरा दंगा झाला की बापूला पुढे मी घेऊन जाणार आणि बापू बोलणार स्टेजवर, सर्व पब्लिक शांत.
हं. हं.
इथं सरूडला
लेक्चर. हां.
हां, सर्व हां
बरं का, सरूडला गेलो आणि पुढे एका दारुड्यानं दंगा केला.
हं.
गेलो की पब्लिक शांत होतं, एकांत शांत झालं. ए काय रे, काय तुझं आहे, काय म्हणणं आहे, तू कुणाचा पंतप्रधानचा मुलगा आहेस का आमदारचा आहेस का इथल्या पोलीस पाटलाचा आहेस, तुझं म्हणणं काय, उठून बोल, उठ, थांबायचं नाही, उठ उठ उठ, तू आधी उठ. सब पंचमंडळी ह्या पोराचा बंदोबस्त करा, त्याशिवाय तमाशा चालू होत नाही. चला रे थांबा, तमाशा चालू होत नाही. ते पोरगं नेऊन कोंडा आधी पहिलं.
हं.
मग ह्यामुळंच मला ते बिबळ्या वाघ
दबाव असायचा.
<laughs> दबाव. हो हो,
पब्लिकवर दबावच टाकत होतो मी, कोई करू आणि बाकीचे गेले म्हणजे कोई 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 चालायचं.
म्हणजे प्रेक्षकांना पकडीत घेणं हे कलावंताचं खूप मोठं काम आहे.
हा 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 हा,
<coughs> होय
म्हणजे कलावंतानं सुद्धा धाडसानं बोललं पाहिजे.
<coughs> होय.
बरोबर.
फार फार मोठं.
हां, हां.